दैनिक दिव्य मराठीच्या पत्रकाराला अवैध धंदा मटका व्यावसायिकांकडून मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न. नाशिक अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील दत्त चौक या ठिकाणी असणाऱ्या अवैध धंदा चालवणाऱ्या मटका व्यावसायिकांकडून दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार साईप्रसाद पाटील यांना वृत्तांकन करत असताना व दिव्य मराठीला नाशिक शहरातील अवैध धंद्याविषयी पंधरा मार्च रोजी लागलेल्या बातमीचा राग आल्याने अवैध धंदा मालकाच्या गुंडांनी जबर मारहाण करत जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. संबंधित घटनेची माहिती मिळताच सिडको परिसरातील सर्व पत्रकार आणि संघटनांनी अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल होत नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच उपायुक्त मोनिका राऊत यांना घटनेची माहिती देऊन सदर गुन्हा हा पत्रकार कायद्याअंतर्गत दाखल व्हावा अशी जोरदार मागणी केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस आयुक्तांनी देखील त्वरित संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. दोन आरोपी सध्या अंबड पोलिसांच्या ताब्यात असून खरे सूत्रधार मात्र अजूनही मोकाट आहेत. या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली.
Roll sir. Sir, दिव्य मराठीच्या पत्रकाराला एका अवैध धंदेवाल्याने मारहाण केली, अ, प्रकार काय आहे आणि अ, गुन्हा दाखल झाला आहे का?
हां, साई प्रसाद अनिल पाटील, वय चौतीस वर्ष, हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अवैध मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाणे येथे आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्यान्वये तसेच तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याचे पाळ्यामुळं खडून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले पाटील पत्रकार यांचे आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
सर, अ, अंबडमध्ये अवैध धंदे, आवड अंबडमध्येच नाही तर अख्ख्या शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत. अशा अवैध धंद्यांचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार आहात?
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.
आता किती आरोपी अटक आहे सर?
दोन आरोपी अटक.
आणि एक तिसऱ्या आरोपीने ज्यांना तो फोटो पाठवला होता त्याला सुद्धा आणायला गेले होते पोलीस, असं ऐकले.
नाही, अजून अजून आपल्याला संबंध त्याला लावावं लागेल, कारण की आपण जी कलमं लावलेली आहेत ती अत्यंत सेशन कमी कठोर कलमं आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पुरावा उपलब्ध करून पुढच्या सगळ्या आरोपींना अटक करावं लागेल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी जनार्दन गायकवाड, नाशिक.